चौकोनी आते.
बोल ना काही.
तर इथे मी आता ब्लाऊज शिवते. हे बघा, हे आट्याचं आहे, कट करायचं आहे. होय, गोल घ्यायचं का चौकोनी?
चौकोनी.
चौकोनी. हा, काटा चौकोनी. तर आता इथे मी ब्लाऊज शिवते.
केवढ्या लवकर कटिंग केली?
हम्म, पाच मिनिटात कटिंग असं केलंय.
हे काय केलं मी असं? याला कोण शिलाई मारली?
आज पाहिलं किती होता?
कटोरी.
एकवीस. अरे.
खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, पैसा देते पानाला, एवढी तळप कोणाला तर रंगनाथ करा.
बापरे, आई अजून केकले मोठे आहेत आणि ते काऊन नाही घेतलं? ते नाही येत?
पण चांगलं घेतात, जाऊ दे ना.
येतं का म्हणा ना मग आई.
राहिले काही नाही.
काही म्हणायची बाई मी.
डाळिंबीच्या झाडावर पोपट कसा डुलतोय, नानानं साडी आणली तर रंग कसा खुलतोय.
तुला भारी. आई थांब जरा.
द्यायचं देखत.
आका घ्या.
मामीची असं लय मोठे नाव आता.
पायाची
फोन चालूच राहतोय.
मामी, आईले भारी हसू राहिलं.
हसू नका तुम्ही व्हिडिओ मध्ये.
जे नाही हसतात ते हसन आईला फोन का नाही आई? घ्या आका पटकन. हं, घ्या घ्या.
पायाचे नाही, ब- पायात जोडे पतीची फुल आणि गोपी किसनचं नाव घेते.
बनकरची.
बनकरची.
जमलं जमलं. मामी, तुमची हळदी कुंकून तुम्ही घ्या आता. अच्छी बसा ना आई, बोला करू.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, सिद्धार्थ रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा, छान छान छान. आणि घ्या का आता तुम्ही.
असा नंबर आहे.
ते कसा का घ्या आता. घ्या घ्या. वा. घ्या. सर्वांना माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर मी आले होते आमच्या मामी त्यांची इथं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. तर हे बघा, आम्ही सगळे इथं बसलेलो आहे. बाकीच्या गेल्यात आहे की नाही मामी? अक्का काय?
अहो, घेऊ ना आता.
भीतीची तरले खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले काशी, काशी आणल्या कडी, त्याच्या घेतल्या आडी, गाऱ्या केल्या पुरे केल्या, पाटलाच्या वाड्याने पाटील म्हणतं नाव घे नाव का फुकाचं हळदी कुकाचं हळदी कुकान भरलं ताट. युनिकराव बसले जेवायला तर समायला लावते तीनशे साठ.
बापरे, डायरेक्ट तीनशे साठ समायला लावले आई.
स्टेजवर उभं राहिल्यावर झाले ते.
नेऊन गेला चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा, सुरेशचं नाव घेते पहिला नंबर माझा.
वा वा, इतकं भारी येतंय तरी पण म्हण-
पानं थरले पाच पानं थरले अडीच पानं कतरले, पाच पानं थरले अडीच पानं कतरले, सुरेशचं नाव घेते बुद्ध देव उतरले.
वाव छान, मस्त मस्त, भारी घेतलं.
घ्यावं पटकन.
सोन्याची मान मान नेहमीच माझ्या गळ्यात, इनुकरावचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वाव छान, लय भारी घेतलं वा आई करत.
तळ्याचे पाणी पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने, बाळूरावांचं नाव घेते प्रेमभाव हर्षाने.
बापरे आम-
संसाराला नजर ना लागो कुणाची, बाळूरावांचं नाव घेते बायको आहे मी गुणाची.
वाई ग, लच घेतला बाई भारी. अं, बुद्ध याराला धम्मचक्र जिंकून गौतमचं नाव घेते शेंडगे परिवाराची सून.
चमचम चांदण्या सिद्ध सिद्धार्थरावांचं नाव घेते घागऱ्याची कन्या.
वाव छान छान.
गुलाबाचं फुल तोडेल तवा ताज, सुरेशच्या अंगठीवर इंग्लिश नाव माझं.
ती सवा सिद्धार्थरावांचं नाव घेते तुला सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
आई डबल डबल घ्या तिथलं.
शहापुरी लुगडं टोपाचा पदर, त्याची रागाची न- इनुकरावची रागाची नजर माझी प्रेमाची कर.
त्या झाडाखाली हाती- हरिण घेती सवा, गौतमचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
पाच वाती सुरेश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
दीपक मी ज्योती, बाळू मेरी पती मी उनकी सौभाग्य.
वा वा.
समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, बाळूच्या प्रेमासाठी माहेर केलं दूर.
वा.
बाटलीला म्हणते बकेट, इनुकरावच्या नावाला पाच रुपये तिकीट.
कवा गौतमचं नाव घेते सगळ्यांना हजार रुपये ठेवा.
शिवरायांनी स्वराज्य मिळवले शक्तीपेक्षा युक्तीने, बाळूरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्ती.
वा. कात्याच्या वाटीत चकचक दही, भाग्यश्रीच्या मंगळसूत्रावर गौतमची सई.
काचाच्या गिलासात चकमक दही.
बापरे.
नाही नाही नाही. काचाच्या गिलासात बदामाचा हलवा, काचाच्या गिलासात बदामाचा हलवा आणि सुरेशचं नाव घेते माझ्या सासूबाईला बोल.
म्हैसूर.
राणी सून भारी भरल्या तुमच्या आई.
अजून एक घेतलं पाच होऊन जाते ना बरोबर.
हा घ्या मग आम्ही एखादं. तुम्ही तर झाले नाही पाच नाही जास्त झाले.
एक घेते मी उजू. काचाची नाणी नळाचं पाणी धुणं पण धुते इनुकरावची राणी.
बाप रे वा वा, मस्त मस्त, लय भारी.
सोन्याची
केसरबाईचं नाव होतं ते ते सांगत होते, म्हणलं हिने एकच घेतलंय, म्हणलं केसरबाई वाणी घ्या.
तुळस, सोन्याची तुळस चांदीचा कळस, सुरेशचं नाव घेते मला नाही आळस.
वा वा, लय भारी लय भारी, सगळ्यात भारी. उंचा कसा उडतात गरुड पक्षी, गौतमचं नाव घेते अं, हळदी कुंकवाच्या दिवशी.
येईल ते शब्द त्याच्यात, होय? त्याच्यात येईल ते शब्द.
नाही ना, मी कट करते ना.
माझ्या कुंकवाच्या खाली
भीममूर्ती आहे गोंधळी, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी.
मनी डोरल भरून गळा, मनी डोरल भरून गळा, शोभे कंपाळी कुंकाचा टिळा, शोभे कंपाळी कुंकाचा टिळा. माझ्या आयुष्याला चांगली, माझ्या आयुष्याला चांगली भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी.
मन माझे मन मंदिर, माझे मन मंदिर, बसले त्यात बुद्धाचे राऊळ, बसले त्यात बुद्धाचे राऊळ. माझ्या काळजाला टांगली, माझ्या काळजाला टांगली,
भीममूर्ती आहे गोंधळी.
येऊन दे, येऊन दे, इकडे येऊन दे.
भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या
खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी, भीममूर्ती आहे गोंधळी. माझ आयुष्य
माझे आयुष्य लागो धन्याला, माझे आयुष्य लागो धन्याला, आऊक मागते काळ्या मण्याला, आऊक मागते काळ्या मण्याला.
जरी संसारी गाजली, जरी संसारात गाजली, भीममूर्ती आहे गोंधळी, भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या कुंकवाच्या
खाली, कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधळी, भीममूर्ती आहे गोंधळी.
माझ्या
भोळी भक्ती भोळा भाव,
भोळी भक्ती भोळी भक्ती भोळा काय मी सांगे जाने राव, काय मी सांगू जाने राव, बुद्धी आहे माझी चांगली, बुद्धी आहे माझी चांगली, भीममूर्ती आहे गोंधली, भीममूर्ती आहे गोंधली, माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली, भीममूर्ती आहे गोंधली, भीममूर्ती आहे गोंधली.
जय भीम. जय भीम, जय भीम. लय छान गाणं म्हणलं हो, अक्कल.
पटच म्हणून.
आले आत्ताच हळदी कुंकून आणि मग दीदीनं मस्त बनवली अंड्याची भाजी. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर चला मग बघूया आपण दीदी कशी भाजी केली. तर तिने अशी अंड्याची भाजी केली आहे, घट्ट केली मस्त लगी, जास्त पातळ नाही काय नाही. एक अंडे कुठे याच्यातले?
दोन म्हणजे एकाच तुकडे एका
दीदीच्या पप्पाला काही जेवण करायचं नाही.
चला मी को ताट वाढते मम्मीला.
मम्मीला वाट पाहिलं, मग दोन नंबर मरला.
खाऊन पाहते आता कशी झाली तर. घ्या अशी पोळी दर्शी बस झाली दीदी, मला भूक नाही.
इसको बोलते हैं अंडा ग्रेवी.
हा.
अंडा ग्रेवी.
बस बस बस.
थोडासा.
नाही, बस बस दीदी मला.
तरी तरी.
तर चला मग आता खाऊन बघते आता दीदीने भाजी कशी केली तर.
तरीच तरी सगळी तरी हलवून टाकली त्याची.
तर मस्त अशी भाजी केलेली आहे अंड्याची. तर चला मग तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला.
दे ना.
एकदम मस्त आणि झणझणीत आणि चमचमीत भाजी केलेली आहे.
बस. मेरा फेवरेट सब्जी है, फेवरेट.
फेवरेट सब्जी का? चला मग आता खाऊन बघते दीदी भाजी केलेली.
झाले.
एक नंबर.
आता मी बी करते टेस्ट.
जशी मी भाजी करते तशी दीदी भाजी बनवते आणि भाजी मसाल्याची केलेली आणखीनच भारी झालेली आहे, एकदम भारी. भात आहे.
दुसऱ्याच बनवली मी अंड्याची भाजी.
पहिली बार.
शांतबाई दुसरी बार केली.
झुंझुमऱ्याचं फुलउमऱ्याचं कडी ताकाची लवलाखाची लेक कोणाची आई बापाची सून कोणाची सासऱ्याची. रुकत गेलाय पाटला चाळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं हळदी कुकाचं. हळदी कुकान भरले ताट, रावसाहेब बसले जेवायला तर समारून तीनशे साठ. नऊ अडीच पान कतारले, पाच पान उतारले, रावसाहेबचं नाव घेते तर परमेश्वर उतारले.
वा वा वा, छान, मस्त घेतले.
सागाच्या झाडाला नागाचा याडा, रावसाहेब माझे पती जन्माचा जोडा.
वा वा वा, लय भारी.
स्टेशनला औरंगाबादच्या स्टेशनला जुलबी आहे सस्ती, रावसाहेब चालले बंबाला त्याच्या हातामध्ये गुलाबी दस्ती.
बस भारी भारी घ्या ते वाक.
धामणगावच्या मधात आणि मायगावच्या मधात बांधलं तळ. नाना पिक्चर दाखवला मोठा करा.
रावसाहेबचं नाव घेते राधाकृष्णची बहीण.
वा, राधा केसन आहे त्यांच्या भाऊचं नाव.
पाय माय नाव किती येतात.
ना आता एक घेते मी. हा, पुढच्या सोबत नाही ना पाहिजे, आता येत होतं पाय.
हे डोळे गेले समजा पलीकडे.
नमा मनमनी झंपर गुंडाला.